नमस्कार मित्रांनो, Nisargmitra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे आपला दोस्त रवी शिंदे. तर आपण निघालेलो आहोत आज एका नव्या ट्रेकला आणि ट्रेकचं नाव आहे chandangad vandangad आणि शक्य झालं तर येता येता कल्याणगडही आपण करायचं आहे. आज आपण म्हटलं चला हा छोटा ट्रेक करूया आणि मुद्दाम आज मी माझ्या मुलीलाही माझ्यासोबत घेतलंय म्हणून तर चला जाऊया आज नव्या ट्रेकला. अरे इथे एक पक्षी मरून पडलाय, घे बरं बाळा. तर इथं आपल्याला एक रस्त्यावर पक्षी मरून पडलेला दिसला. ॲक्च्युली मला थोडी शंका आली म्हणून मी गाडी थांबवली. पाहिलं हा पक्षी मेलेला नव्हता, त्याला कुठल्या तरी वाहनाचा फटका बसून बेशुद्ध पडला होता. आता मी बऱ्यापैकी पाणी त्याला पाजलंय, तर हळूहळू तो शुद्धीवर यायला लागलाय. आपण आशा करूया की तो व्यवस्थित पूर्ववत होईल. आता मला खरं म्हणजे घेऊन जायची इच्छा आहे, परंतु त्याचं आजूबाजूला इथं घर किंवा आजूबाजूला इतर पक्षी असतील, त्यामुळे दुसरीकडे नेऊन त्याला उपयोग नाहीये. तर इथंच आपण एका सुरक्षित ठिकाणी त्याला ठेवूया. तर आता सुरक्षित वातावरणामध्ये आपण त्याला ठेवलेलं आहे. आशा करूया की तो पूर्ववत होईल आणि उडून जाईल. आपण आता कोरेगाव सोडून पुढे आलेलो आहोत, जळगावच्या दिशेने निघालेलो आहोत आणि माझ्या डाव्या हाताला जो डोंगर दिसतोय हा जरंडेश्वरचा डोंगर आहे आणि या डोंगरावर एक हनुमान मंदिर आहे. तर झूम केल्यानंतर इथं दिसतंय खूप छान वातावरण आणि खूप छान परिसर आहे, परंतु वेळेअभावी आपल्याला तिथं जाता येणार नाही. आणि माझ्या उजव्या हाताला जो डोंगर दिसतोय हा कल्याणगड आहे. तर या कल्याणगडला आपण भेट देणार आहोत, परंतु येताना देणार आहोत. वेळ कसा मिळतोय ते पाहू. अगोदर चंदनवंदनला जाऊन वेळेचं नियोजन कसं होतंय बघून आपण कल्याणगडला येणार आहोत. आणि समोर दिसतोय हा चंदनगड. मामा वंदनगडला सरळच का?
हा सरळ सरळ एकदम समोरच बघा.
ओके ओके, हा हा ओके.
तर आपण आता गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. गाडी आपले पार्किंग केलेली आहे इथं. लहान दिसला तरी चढाई खूप आहे. तत्पूर्वी थोडा नाश्ता करूया. नाश्ता करून मग आपण गडावर जाऊया. आपली गरमागरम बटाटा भजी तयार झालेली आहेत. चला थोडा भज्याचा आस्वाद घेऊया आणि जाऊया. गड चढायला सुरुवात केलेली आहे आणि एक टप्पा पार करून वर आलेलो आहे. सुरुवातीलाच दम लागलाय, अजून खूप चढाई करायची आहे. पण वातावरण छान आहे, ऊन नाही आणि पाऊसही नाही आहे. असंच वातावरण साथ दिली तर नक्कीच दोन्ही गड करूया. तर आता इथं पाहताय ह्याच्या चिराच्या पायऱ्या केलेल्या आहेत, माझ्या मते इथपर्यंतच केलेल्या आहेत. आता आमच्या चिराच्या पायऱ्या संपलेल्या आहेत आणि प्रत्यक्ष गडाच्या चढायला सुरुवात होत आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेमधील एक उपरांग असलेली रांग म्हणजे महादेवाचा डोंगर. तर ह्या महादेवाच्या डोंगर रांगेमधील हे दोन जुळे किल्ले तुम्हाला समोर दिसत आहेत. हा आहे वंदनगड आणि ह्याच्या बाजूलाच आहे हा चंदनगड. तर स्वराज्यामधील हे किल्ले आज पावसाळी वातावरण असल्यामुळं वातावरण खूप सुंदर आहे. एरवी इथं वातावरण तसं वृक्ष असते, परंतु पावसाळी वातावरण असल्यामुळे हिरवेगार परिसर आहे. मात्र सह्याद्रीच्या डोंगर रांगेसारखी झाडी इथं तुम्हाला पाहायला मिळत नाही. किल्ल्यांचे एकूण पाच प्रकार पडतात, त्यापैकी हे गिरिदुर्ग प्रकारात मोडणारे किल्ले. आणि समोर ह्या महादेवाच्या उरलेल्या डोंगर रांगेवर तुम्हाला दिसतंय ह्या पवनचक्क्या. सर्व डोंगर रांगेवर अशा प्रचंड मोठ्या पवनचक्क्या लावलेल्या आहेत. आपण गाड्या त्या मंदिराजवळ लावलेल्या आहेत आणि जवळपास आपण निम्मी चढाई चढून आता मंदिरापर्यंत आलेलो आहोत. परंतु अजून भरपूर चढाई आहे आणि इथून पुढे आता खडा डोंगर लागत आहे. तर आता तर आता आपला कस लागणार आहे आणि हा डोंगर चढून पुन्हा पाहूया त्या डोंगराकडे जायला रस्ता आहे का. हे डोंगराकडल्या बाजून झुकायचं, तर पाहताय <laughs> किती खडतर रस्ता आहे, खाली खोलवर असे दरी आहे. आणि या जागेला याला दोन मार्ग आहेत. आपण या मार्गाने मंदिराकडून आलोय आणि दुसरा मार्ग हा इथं दिसतोय, इथूनही आपल्याला येता येतं. परंतु खाली चिरेबंदी फारशा आहेत, मात्र वर आल्यानंतर कुठं वाटच नाहीये. ह्या अशा पाऊल वाटेनच यावं लागतंय आणि पाऊल वाट ही अतिशय अरुंद आहे, त्यामुळे अगदी शिस्तीत जायला लागते. खूपच दमछाक झालेली आहे, घामान अंग नितळत आहे. असं जवळजवळ एक तास झालं चढाई करतोय. आणि ॲक्च्युली आपण तिथून चढायला सुरुवात केली, तिथून नाही सॉरी तिथून नाही, ह्या दुसरा मार्ग आहे, त्या बाजूनं चढायला सुरुवात केली सांगितल्याप्रमाणे. आणि इकडून असं आपण खालून आलो, कुठेही रस्ता दिसत नव्हता. इथून आपण मधूनच वर आलो आणि वर आल्यानंतर इथं आपल्याला मुख्य हा पायरीचा मार्ग लागलेला आहे आणि हा पायरीचा मार्ग खालून येतोय. ह्याचा अर्थ ह्याचा मुख्य रस्ता इकडून आहे, परंतु तो खूप लांब होत होता, त्यामुळे आम्हाला कदाचित गावात लोकांनी शॉर्टकट घ्यायला सांगितला. अजून गड चढायचा बाकी आहे, तर आता पायऱ्या तर लागलेल्या आहेत. आता आपण चढाई करत पहिल्या बुरुजापर्यंत आलेलो आहोत आणि इथं दिसतंय तुम्हाला बुरुज किंवा हे महाद्वार दिसतंय. आता बरीच पडझड झाली आणि किल्ल्यावर सुद्धा काय फारसे अवशेष बघाय नाहीत. आता आपण बहुतांश किल्ल्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. पायथ्याला आलो, मुख्य माथ्याच्या पायथ्याला आलो आहोत आणि पायथ्याला इथं दिसतंय हे महादेव मंदिर. बुरुजापासून वर आल्यानंतर हे दिसतंय ते महादेव मंदिर आणि ह्या भगवा ध्वज दिसत आहे. आणि या महादेव मंदिराच्या बाजूला जो वड दिसतोय ह्यालाच पाचवड म्हटलं जातं. तर आता आपण तिथं आलेलो आहोत. गडाचा इतिहास आपल्याला जास्त ज्ञात नाही, परंतु जितका ज्ञात आहे त्यानुसार हा गड भोजपुरी काळात बांधलेला आहे, भोजांनी बांधलेला आहे, भोजराजांनी. तर त्यावेळी त्यांनी ह्या शिळा ठेवून त्यावेळचे हे स्वागत कामांनी तयार केल्या होत्या. म्हणजे हे जुने बुरुजच आहेत एक प्रकार प्रकारचे. शिवाजी महाराजांनी स्वराज्यात आणला आणि स्वराज्यातून नंतर तो मुघलांच्या ताब्यात गेला आणि नंतर इंग्रजांच्या ताब्यात गेला, असा उल्लेख आपल्याला इतिहासात सापडतोय.
आत्ता आपण ह्या भोजकालीन स्वागत कक्षातून म्हणा किंवा स्वागत स्तंभामधून आत आलेलो आहोत आणि समोर ही आता तटबंदी दिसते, परंतु पडझड झालेली आहे. ही मागणं नंतर केलेली तटबंदी दिसते. हा दमलो, खूपच दमछाक झाली. घरातून निघताना वाटलं सोपा ट्रेक करूया आज, वाटला तितका सोपा नाहीये हा, बऱ्यापैकी दमछाक करणारा ट्रेक आहे. फक्त इथं सह्याद्रीच्या डोंगर रांगेसारखी दाट झाडी वगैरे नाहीये, मोकळा आहे, परंतु चढायला मात्र दम निघतोय. तर असा हा किल्ला पावसाळी वातावरण असल्यामुळं अतिशय सुंदर वातावरण आहे. आणि आता बहुतांश आम्ही माथ्यावर पोहोचलेलो आहोत. इथं वर बांधकाम किंवा इथल्या गडावरील वास्तू बऱ्यापैकी पडझड झालेली आहे. गडावर बघण्यासारखं फारसं काही नाहीये, परंतु तरी पण जे काय आहे ते बघायचा प्रयत्न करूया, कारण हे किल्ले म्हणजे आपली स्मृतीस्थळ आहेत, आपली प्रेरणास्थान आहेत. तर आता आपण आलेलो आहोत दर्ग्याच्या पाठीमागे असलेल्या ह्या किल्ल्यावरील विहिरीजवळ. तर ह्या विहिरी म्हणजे जुन्या काळचे पाणवठे आहेत, हे पाण्याचं टाक. इथे प्लास्टिकच्या बाटल्यांचा कचरा केलेला आहे, पाणी दूषित झालेलं आहे पाहताय. तर प्लीज कृपया तुम्ही कधी गड किल्ल्यावर आला तर असा कचरा करू नका. हे तर आता आपण किल्ल्यावरील मुख्य जागेवर पोहोचलेलो आहोत. समोर दिसते आपले ते सदर दिसत्या. तर हे सदरेचा फक्त आता चौतारा किंवा हा कट्टा अवशेष राहिलेला आहे, बाकी बहुतांश पडझड झालेली आहे. समोर इथं काहीतरी बांधकाम दिसते, याचीही पडझड झालेली आहे. आणि आजूबाजूला हे असं तुम्हाला इथं हे बांधकाम दिसतंय, हेही बुरुजासारखं गोलाकार काहीतरी अवशेष दिसतात, त्याची पडझड झालेली आहे. तर एकेकाळी वैभव असलेलं हा महाल, तर याच सदरेवर कधीतरी आपले महाराज आले असतील आणि बसले असतील. तर आज आपण इथे येऊन त्यांच्या स्मृतीला उजाळा दिलेला आहे. तर चला एकदा शिवरायांची आठवण काढून एक घोषणा देऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
जय जय शिवाजी.
चला इकडंही काहीतरी अवशेष आहेत, चला पाहूया. पश्चिमेकडं ही तुम्हाला तटबंदी दिसते. तटबंदी म्हणजे आता तिथं अस्तित्वात काही नाहीये, सगळं उद्ध्वस्त अवशेष आहेत. आणि एक उत्तर बाजूचा बुरुज तुम्हाला इथं दिसत आहे. तर ह्या बुरुजापर्यंत जायचा प्रयत्न केला, परंतु रस्ता तिथं जायला चांगला नाहीये आणि पूर्णपणे काट्याकुट्यानं भरलेला रस्ता आहे, त्यामुळे आम्हाला तिथपर्यंत जाता आलं नाही. तर इथूनच तुम्हाला हा बुरुज दाखवतो.
आणि पाठीमागं बाजूला इथं दारू कोठार दिसतंय. हे हे तुम्हाला दिसतंय दारू कोठार. चला जाऊया तिथं. आणि पाठीमागं हा दिसतोय हा वंदनगड. तर इथं आपण आता दारुगोळा कोठाराजवळ आलेलो आहोत. हे किल्ल्यावरील एकमेव बऱ्यापैकी असलेली वास्तू तुम्हाला दिसते. बहुतांश पडझड झालेली आहे, परंतु एकूण वास्तू पाहता हीच वास्तू वास्तू बऱ्यापैकी अजून शाबूत आहे असं दिसतंय. चला तर आता दारुगोळा कोठार आपण पाहून झालेला आहे. आणि दारुगोळा कोठाराच्या पाठीमागील बाजूस तुम्हाला हा दरीचं सुंदर दृश्य तुम्हाला पाठीमागे दिसते. आणि समोर ह्या डोंगराच्या पाठीमागील बाजू दिसतोय तो कल्याणगड. तर हे हा जो दिसतोय हा कल्याणगड आहे. तर आता आपण कल्याणगडला पण जायचा प्रयत्न करणार आहोत, पण पाहूया किती वेळ होतोय, कारण अजून आपल्याला पाठीमाग असलेला हा वंदनगड पाहायचा आहे. वंदनगड पाहिल्यानंतर किती वेळ होतोय पाहून मग ठरवू. तर आपला चंदनगड पाहून झालेला आहे. वंदनगडला जायची इच्छा आहे, परंतु रस्ता कुठून आहे माहीत नाही आणि तिथं वर ही फारसं काय बघायला नाही असं सांगण्यात आलं खाली आम्हाला, परंतु तरीसुद्धा जायची इच्छा आहे. परंतु पाहताय एक समोर दरी उतरून पुन्हा चढाई करावी लागणार आहे. तर तसं खूप मोठं अंतर आहे आणि आत्ता सकाळचे दुपारचे बारा वाजलेले आहेत, वेळ आहे. चला पाहूया प्रयत्न करून आपण. तर चंदनगडच्या आता पश्चिम बुरुजावर आलेलो आहोत आपण. हे पश्चिमेकडील हा बुरुज तुम्हाला इथं दिसतोय आणि खाली ही सोंड दिसते आणि पलीकडं आहे तो वंदनगड आणि त्या बाजूला दिसतोय तो हा आहे तो उत्तर बुरुज. तर बा.
मी आत्ता आहे चंदनगडच्या एकदम पश्चिमेकडल्या बुरुजावर. तर आता मी एकदम पाहताय एकदम टोकाला उभा आहे गडाच्या. परंतु आता मला वंदनगडला जायचं होतं, परंतु इथं आता उंच कडा आहे आणि इथं इथून उतरणं शक्य नाही. चोहो बाजून असं पाहताय एकदम कडेतोट असा कडा आहे, त्यामुळे इथून काय उतरायला जागा नाही आणि उतरायची वाट ही खालून दिसते, ही अशी खालून इकडे गेलेली दिसते. परंतु आता ती खालून यायसाठी पुन्हा कदाचित हा गड उतरून ह्या मुख्य रस्त्याला जायला लागेल खाली, आणि मुख्य रस्त्यावरून पुन्हा असं वर यायला लागेल. त्यामुळे आता गड उतरून जायचं आणि पुन्हा वर हा गड चढायचा. आणि चंदनगडपेक्षा वंदनगड हा खूप मोठा दिसतोय. आता पाहूया काय होतंय, का आम्हाला तात्पुरता हाच एक ट्रेक करावा लागतोय. तर आपण आता चंदनगडचा ट्रेक संपून परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत आणि खाली हे मंदिर दिसतंय, या मंदिरापाशी आपण गाडी लावलेली आहे आणि तिथून वर आलो आणि इथून गडाला सुरुवात केली चढायला. आणि चढत चढत आपण म डोंगराच्या त्या टोकाला जाऊन त्या टोकावरून आपण वर चढलो आणि वरून आपण इथून सदरेची जागा बघून हे आता आपण हे पीर पिराची जागा इथे दिसते तुम्हाला, हजरत पीर, आणि पाठीमागे इथं सदर दिसते आणि इथून दारू कोठाराची इमारत दिसते. हे पहा इथून, आणि इथून हे पश्चिम बुरुज दिसतोय. आता पश्चिम बुरुजापासून उतरून आपण वंदनगडला जाणार होतो, पण दुर्दैवानं इथं कडा बघताय तुम्ही, कडेतोट हे असल्यामुळं आता कड्यामुळं आपल्याला खाली उतरता हा टोटल गड पुन्हा असा उतरून पुन्हा खाली त्या मूळच्या ठिकाणी जायला लागतंय आणि असं पुन्हा खालून पुन्हा रस्त्यानं असं हे खाल खालची पाऊलवाट दिसत्या, ह्या खालच्या पाऊलवाटेनं पुन्हा असं गडाला असं यस आकारात इथून जायला लागतंय. आणि हा ट्रेक काय सोपा नाहीये, खूप अव अवघड ट्रेक आहे. आणि खरं म्हणजे आता मी चढीन, परंतु आमची छोटी आता दमलेली आहे, त्यामुळं आता हा ट्रेक आम्हाला इथंच कॅन्सल करावा लागतोय आणि वंदनगड ट्रेकसाठी आम्हाला पुन्हा यावं लागतंय. तत्पुरती आता हा हा दिसतोय कल्याणगड, हा समोर जो कल्याणगड आहे त्या कल्याणगडला आपण जाऊ, कारण गाडी बहुतांश कल्याणगडच्या दरवाजापर्यंत जात्या. तर तिथं आपण कल्याणगडला जाऊन आज कल्याणगड तर कंप्लीट करू आणि वंदनगडसाठी आपण पुन्हा येऊ. टाटा बाय बाय वंदनगड, नंतर भेटू. गडावरून उतरताना मात्र गडावरून अशी वाट न पकडता आम्ही आता गडाच्या बाजूनं ह्या अशा जनावरांनी पडलेल्या पाऊल वाटेवरून आता आम्ही खाली उतरत आहोत. हा टोटली अननोन रस्ता आहे, रुटीन रस्ता नाही, परंतु उतरायलाही सोपा आहे आणि एक वेगळी गंमत म्हणून आम्ही ह्या अशा कड्याच्या बाजूबाजून उतरतो आहोत.
शॉर्टकट मारण्यासाठी आम्ही कड्याच्या बाजूबाजून आलो, परंतु एक वेळ अशी आली की कडा उतरायला जिना. तर अशा अवघड आणि खडतर याच्यातून आम्ही आता हळूहळू कडा चढत आणि इथं थोडंसं मैदान म्हणजे मूळची आम्हाला पाऊलवाट हा इथं दिसलेली आहे. तर चला शॉर्टकट घेतला, वेळ वाचला, परंतु पाहताय आपण कुठनं कसं उतरलोय. तर अशा अवघड वाटेतून आम्ही आता खाली उतरलेलो आहोत. आता काय ना, आता धोका बहुतांश संपलेला आहे आणि आता हा आमचा आलो वर आलो तो मार्ग आता आम्हाला लागलेला आहे. तर आता आपण चंदनगड पाहून आलेलो आहोत आणि आता ऑलमोस्ट तळात उतरलेलो आहोत. वंदनगडला जायची खूप इच्छा होती, परंतु तिथून उतरायला रस्ता नाही मिळाला आणि इथून उतरून पुन्हा जाणं हे आता शक्य होणार नाहीये. सोबत छोटी मुलगी पण आहे माझ्याजवळ. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वरून ड्रोन शॉट खूप छान आले असते. मी ड्रोन पण आज आणला होता, परंतु दुर्दैवानं आज घेता आले नाहीत, कारण इथं जरा विशाळगडासारखा प्रॉब्लेम झाल्यामुळं पोलीस बंदोबस्त आहे आणि खरं म्हणजे वर गडावर कोणाला सोडत नाहीयेत, परंतु आम्हाला त्यांनी रिक्वेस्ट केल्यानंतर सोडलं, आम्ही दोघंच होतो म्हटल्यानंतर. त्यामुळं ड्रोन काय उडवता आला नाही आम्हाला, त्यामुळं कॅमेऱ्यावरच आम्हाला काम भागवायला लागला आज. पण पुढल्या वेळी आलो तर मात्र नक्कीच आम्ही दोन्ही गडाला भेटी देऊन त्यावेळी मात्र ड्रोन शॉट घ्यायचा प्रयत्न करू. गड उतरून आता खाली आलेलो आहोत आणि खूप भूक लागलेली आहे, तर चला आता जेवणाचा थोडा स्वाद घेऊया. तर असं गणपती मंदिर आहे पायथ्याचं, जिथं आम्ही गाडी लावली होती आणि घरातून आणलेलं जेवण, खूप भूक लागल्या ट्रेक करून. चला जेवण करू आता. तर आता आपण आलेलो आहोत कल्याणगडला आणि मुख्य रोड सोडून आपण आता डाव्या बाजून वळत आहोत आणि वर गाडी जाते असं खाली सांगितलंय, परंतु रोड कच्चा आहे, जरा जपून जायला लागेल. पाहूया कसं आहे, शक्य तेवढे आपण गाडी वर न्यायचा प्रयत्न करूया, कारण खूप उशीर झालाय, लेट झालंय आणि पाचला गडाचे दरवाजे बंद होतात, त्यामुळे पाचच्या आत आपल्याला परत यायचं आहे आणि आता जवळजवळ साडेतीन वाजत आलेत. तर शक्य तेवढे आपण आता गाडी घेऊनच वर जायचा प्रयत्न करूया. चला.
आपण आता कल्याणगडच्या जवळपास ऑलमोस्ट वर टोकाला आलेलो आहोत आणि इथून तुम्हाला समोर दिसतोय हा अतिशय निसर्गरम्य देखावा. ह्या पवनचक्क्या आणि ह्या डोंगर रांगेचा अतिशय सुंदर नजारा इथून दिसतोय. तर आता आपण कल्याणगडच्या टॉपला आलेलो आहोत. इथून पुढे आपल्याला पायऱ्या आहेत, तर पायऱ्यातून आपण आता महादरवाजाकडे निघालेलो आहोत. तर पाहूया आता ऑलमोस्ट आपली गाडी वरपर्यंत आलेली आहे. रोड खर खडतर होता, परंतु तरीही आलेली आहे गाडी. चला आता इथून पुढं पाहूया. हो, तर इथं आहे महाद्वार, पाहताय तुम्ही. महाद्वारातून आता आपण आत प्रवेश करत आहोत. प्रवेशद्वारातून महाद्वारातून आत आल्यानंतर इथं मंदिर आपल्याला आहे, जैन मंदिर. गडावरील मुख्य आकर्षण असलेलं हे दत्त मंदिर आणि जैन मंदिर हे खाली गुहेमध्ये आहे. चला पाहूया गुहेमध्ये कसं आहे ते. तर आत्ताच आपण ह्या गुहेतल्या दत्त मंदिराचं दर्शन घेतलं, पण दुर्दैवानं आता एकतर बाहेरच अंधार पडायला लागलाय, साडेपाच वाजत आलेत आणि त्यात आतमध्ये पूर्ण अंधार आहे आणि पाणी आहे आणि त्यामुळे पाण्याची खोलीही समजेना, आमच्याकडं टॉर्चही नाही, त्यामुळे नाईलाजानं आता आम्ही इथूनच आतमध्ये फारसं न जाता तिथून दर्शन घेतलं. पण भविष्यात कधी नक्की आलो तर तुम्हाला पूर्ण आतमध्ये नेऊन दाखवीन, पण आता काय ते शक्य नाही, कारण टॉर्च नाही, पूर्णपणे अंधार आहे आत. तर अशा तऱ्हेने साडेपाच वाजलेले आहेत आणि वेळेत बरोबर आपण गडाच्या बाहेर पडत आहोत. आणि चला आता वेळेत आपलं दर्शन पण झालेलं आहे, व्यवस्थित गड पाहून झालेला आहे. गड काय फार मोठा नाहीये, वर आकारानं मोठा नाहीये, परंतु उंचीनं खूप जास्त आहे. आज आपले दोन गड पाहून झालेत, आज चंदनगड आणि हा कल्याणगड. वंदनगड ही प- पाहायचा होता, परंतु वेळ पुरला नसता आपल्याला. एका दिवसात तीन गड काय करणे शक्य नव्हते. खरं म्हणजे हा गड सुद्धा झाला नसता, परंतु गाडी ऑलमोस्ट वर आल्यामुळे आपला हा गड पाहून झालेला आहे. तर आज एका दिवसात दोन गड झालेले आहेत. चला आता घरी जाऊया.